मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
मविप्र संस्थेचे सरचिटणीस तथा नाशिक जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते सातपूरच्या राजाची आरती. शैक्षणिक क्षेत्रातली नावाजलेली संस्था असलेल्या मविप्र संस्थेचे सरचिटणीस तथा नाशिक जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांच्या हस्ते सातपूरच्या राजाची आरती करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे उपस्थित होत्या.
या ठिकाणी आपल्या भागामध्ये काही देखील खानदेश महोत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये करत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून या ठिकाणी सागर देशमुख यांच्या कारभारी गीताचा कार्यक्रम देखील संपन्न झाला आणि आज या ठिकाणी सावता महाराज फुले यांच्या बाजूला कार्यक्रम होणार आहे. हे सगळे वेगवेगळे कार्यक्रम राबवत असताना मंडळाच्या पाठीशी सन्माननीय श्री धीरज भाऊ शेळके खंबीरपणे उभे असतात. आणि मंडळाच्या वतीने प्रथमतः सर्वांना विनंती करेल की त्यांनी मंडळाला या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आणि मार्गदर्शन देखील करायचं.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली.
ओम श्री पार्वती दर्शन मात्रे मान चरणे लागे मान सागर सागर जय देव जय देव दुर्गे सुरधारी सुरसंहारी परापराशी वरदे करुणा विस्तारी सुरवर ईश्वर वरदे पाठक संजीवनी जय देव जय देव वेदावासुनी सोडी दुष्टावासुनी सोडी गौरी गोमाता वरदे पाठक संजीवनी जय देव जय देव गौरी काळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा कैवेती काळा लावण्य सुंदर मस्तकी माळा त्रिपुरिया निर्मळ वाहे सुरसुर जय देव महादेव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा पार्वती ओवाळू पार्वती ओवाळू सर्व गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा जय जय काळा अर्धांगी पार्वती सुवर्णांचा बाळा तुझी उजळा नीलकंठ नीला ऐसा शंकर शोभे पार्वती ओवाळू पार्वती ओवाळू तिलक गौरा जय देव महादेव देवी दैत्य सागर मंथन केले सामान्य हर हर देव करे सुरवाणी नाना नीलकंठ नाम सुंदर जय देव महादेव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा पार्वती सुंदर गणनारी पंचानन मनमोहन जय देव महादेव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा.
तसेच प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
या सगळ्या आयोजनात आम्हाला आमचे मित्र आणि आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट महेशजी गोंगाणे सर, माननीय श्री राजेश भाऊ दराडे, श्री भगवान भाऊ काकड, त्याचबरोबर महिंद्रा कंपनीचे सन्मान मी या ठिकाणी ठाकरे आपल्या शुभ हस्ते करायचं आहे. आमच्या परिसरातील अनेक या दोघांच्या मदतीने त्यांना तिथे काम मिळणं, काम सोपवणं अशी दोन्ही कामं होतात. सुरू महेश भाऊ, राजा आमचे आदर आदरणीय पश्चिमची जबाबदारी तुमच्याकडे म्हणून आलं एक महेश भाऊ. धन्यवाद.
ॲडव्होकेट नितीन ठाकरे व आमदार सौ सीमाताई हिरे यांनी शुभेच्छा दिल्या.
त्याचप्रमाणे ॲडव्होकेट संजयजी गीते, सर्वच मान्यवर, आमचे मित्र पगार वकील, या ठिकाणी या मंडळाचे महेशजी, ॲडव्होकेट महेशजी, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने सातपूरचा राजा हे शीर्षक सार्थ ठरवणारा हा गणेश उत्सव गेल्या दहा वर्षापासून इथं साजरा होतोय. मला वाटतं गेल्या चार वर्षापासून आम्ही नियमितपणे या गणपती उत्सवाला येत असतो आणि दरवर्षी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, बौद्धिक कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी, प्रौढांसाठी, त्याचप्रमाणे तरुण मुला मुलींसाठी सुद्धा चांगले कार्यक्रम हे केले जातात. त्याच्यामुळं एक सांघिक भावना, एकात्मतेची भावना ही निर्माण होत असते. जाती, भेद, पंथ, पक्ष विसरून सर्वजण एकत्रितपणे हा गणेश उत्सव साजरा केला करतात. आणि मला वाटतं हेच या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे की सर्व जाती धर्माचे लोक आनंदाने या उत्सवामध्ये सहभागी होतात. आणि जे लहान लहान तरुण कार्यकर्ते असतात त्यांना सुद्धा कशा प्रकारचं काम करायचं याचं एक नेतृत्व गुण सुद्धा या निमित्तानं तयार होत असतं. त्यामुळे या सार्वजनिक गणपती उत्सवाचं जे महत्त्व आहे ते दिवसेंदिवस अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांची वाटचाल योग्य दिशेने चालू आहे. अशाच प्रकारे पुढे भविष्यात सुद्धा या मंडळाची वाटचाल योग्य दिशेने होत राहो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. माझा आणि आमच्या सर्व सहकारी वकील बांधवांचा सत्कार आपण केला त्याबद्दल मंडळाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
गणेशोत्सवाच्या आरतीच्या निमित्ताने आज आम्हाला इथे भेट देण्याचा योग आलेला आहे. त्याकरता आपल्यामध्ये उपस्थित असलेले मविप्र समाजाचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, त्याचबरोबर माजी नगरसेविका शेळके मावशी, इथे उपस्थित असलेले सर्व बार काउन्सिलचे प्रमुख सर्व पदाधिकारी, आमच्या सोबत असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे प्रमुख राजेजी दराडे, त्याचबरोबर भगवानजी काकड, उपस्थित सर्व या मंडळाचे सन्माननीय सर्व सदस्य, या परिसरातील माझे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना मी गणेश उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव आपण सर्वजण एकत्र येऊन खूप उत्साहाने, जल्लोषाने आणि आनंदाने साजरा करत असतो. त्याचबरोबर या वर्षी जादूचे प्रयोग असतील, त्याचबरोबर विविध सांस्कृतिक उपक्रम असतील, हे देखील आपण आपल्या मंडळाने आयोजित केलेले आहेत. त्यानंतर राजाभाऊ त्यांच्या सगळ्या टीमचं मी खूप मनापासून कौतुक करते की कुठलंही आयोजन हे सोपं नसतं, परंतु तुम्ही सर्वजण एकत्र येऊन या सुंदर अशा कार्यक्रमांचं आयोजन करता. त्यामुळे सर्वांना, या परिसरातील नागरिकांना एक आनंद आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घेण्याचा आनंद मुलांना मिळत असतो. त्यामुळे सगळ्यांचं मनापासून कौतुक करते. असंच आपल्या हातून सामाजिक कार्य धडाडीने पुढे देखील होत राहो अशी मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर सर्वांच्या मनातील इच्छा, सर्वांच्या मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करो अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करते. गणपती बाप्पा.
यावेळी विधानसभा यावेळी सौ रश्मी हिरे, राजेश दराडे, भगवान काकड यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतील युनियन लीडर.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.